नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या मी सांगोला तालुक्यातील जवळा या गावामध्ये उभा आहे आणि जवळा हे गाव सध्या राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जे काही जिल्हाध्यक्ष आहेत दीपक आबा साळुंके त्यांचं हे गाव आहे. आणि एकंदरीतच सध्या या गावामध्ये जर नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की दीपक आबा साळुंके यांचा कालच म्हणजे सात जानेवारीला वाढदिवस झालेला आहे आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या गावात जी ही काय बॅनरबाजी दिसते अशाच पद्धतीची बॅनरबाजी जी आहे ती संपूर्णपणे सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये करण्यात आलेली आहे. आणि या जर का कटआउटवर या जर का बॅनरवरती आपण एकंदरीतच लक्ष टाकलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की फिक्स आमदार, जनतेच्या मनातील आमदार अशा पद्धतीची काही टॅगलाईन आहेत त्या या बॅनरवरती करण्यात आलेल्या आहेत. आणि मग येणारी जी काही निवडणूक आहे, आठ महिन्यावर जी काही विधानसभेची निवडणूक आलेली आहे त्या निवडणुकीमध्ये एकंदरीत सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने होऊ शकते, कारण सध्या शिवसेनेचा शिंदे गट, भाजप आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादीचा गट जो आहे ते एकत्र आहेत आणि अशा पद्धतीने शिंदे गटाचे शहाजीबापू पाटील या सांगोला विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत आणि आताच त्यांच्याबरोबर असलेले अजित पवार गटातील दीपक आबा साळुंके यांचे सुद्धा बॅनर जे आहेत ते जनतेच्या मनातील आमदार आणि अशा पक्षाचे लागले असताना या मतदारसंघामध्ये उमेदवारीचा पेच निर्माण होऊ शकतो का, जनतेच्या मनात काय आहे, लोकांना काय वाटतंय ते खरं तर आता या सगळ्या निमित्तानं आपल्याला जाणून घ्यायचं आहे. काय नाव आहे तुमचं?
काल नेलंय आमचं की.
कोण नेलं?
आलती कोण तर.
बरं, ही दीपक आबा काय आमदार होतील काय आता?
त्यात उभं राहिले बाबासाहेब उभं राहायचं की.
बाबासाहेब उभारणार आहेत काय?
होय.
बाबासाहेबाच्या विरोधात कोण उभा राहायचं मग?
आबा.
दीपक आबा.
हां.
शहाजी बापूंचं कसं?
ती बी राहणार ते पक्ष तिकडे राहणार.
शहाजी आता कोण तिघं उभं राहील तर आमदार कोण होईल वाटतंय?
बाबासाहेब.
बाबासाहेब होईल.
हम्म.
कसं काय? तुमच्या गावचा माणूस असून सुद्धा?
होय, तीच होणार. गावचा असून आता तिची नीती आज ह्याला गिरणी रिक्षा बावीसशे बावीस सीट आल्या.
होय.
हम्म, शेकापच्या.
शेकापची.
हां.
बाबासाहेब नेतृत्व कसं आहे?
एक नंबर नाही. होय.
एक नंबर नाही. होय आजोबा, कसे आहेत बाबासाहेब?
मग होय.
चांगले आहेत की.
चांगले आहेत.
होय.
तुमच्या गावात तर सगळे कटआउट तुमच्या दीपक आबाचेच आहेत.
वीज तोडायला लागली ते बाबासाहेबांनी वीज थांबवले म्हणून शेतकरी आपल्या गावात हिंडते नाही, मग
हम्म.
पाणी
पाणी सोपे मिळणार नसतं.
काय सांगताय?
पा- पाणी गणपतराव ऐंशी गावाला पाणी दिले या
अहो खरंच सांग.
पुणे.
बाई गणपतराव आबासाहेबांना.
बर बर
हम्म. आपण काय ते मंगळवेढ्यातनं पाणी आणलं, मंगळवेढ्या चिमणीला पाणी प्याय नाही.
बर.
गणपतराव साहेबांना आणलं पाणी.
तुम्ही गा तुमचं गाव कोणतं आहे?
बुरुंगीवाडी.
बुरुंगेवाडी. इथं का जवळात आलाय का तुम्ही?
अवा पहिले जवळच आमची पहिली जवळच वाड्या तुटली त्या.
बर बर बर. आता वाड्याकडे झाले त्या काय मग?
आमची काय होय, चार वाड्या आल्या, चार वाड्या, चार वाड्या शेकापच्या त्या.
चार वाड्यात. चार वाड्या शेकापचे. होय हो.
हम्म.
काय नाव?
नंदू वगैरे.
गाव?
बुरंगेवाडी.
बुरुंगवाडीचे का तुम्ही? बुरुंगवाडी सगळे आलाय का?
हा, बुरंग बुरंगेवाडी आहे.
बरं, इथं कशाला बाजारला आलाय काय?
बाजार नाही, गावातच रोज येतोय आम्ही.
गावात दररोज
इथं येत आहे होय.
मग
बरं, आता हे दीपक आबाच्या कटआउटवर भावी आमदार म्हणून लिहिले, होतील काय आमदार?
आमदार बिमदार काय नाही, बाबासाहेबला आम्ही सोडत नाही कडपासून.
का हो?
कडपासून बाबासाहेबची आम्ही माणसं बाबासाहेबची.
तुमच्या मागे एवढा मोठा कटआउट आहे, आमदार आमदार लिहिले त्याच्यावर, बघा, अध्यक्ष माझे आमदार.
अहो आतापर्यंत आतापर्यंत जिंदगी गेली आमची बाबासाहेबकडे.
पाच सहा पिढ्या गेलेले हो, पाच सहा पिढ्या गेलेले आमच्या.
होय,
पन्नास पन्नास आमच्या आजीपासून बात आहे.
एक पन्नास साठ साठ वर्ष झाली निवडणूक, साठ वर्ष.
बाबासाहेब मागे म्हणजे गणपत आबा म्हणून आता नातो आहे.
गणपतराव गणपतराव हा.
बर, तर तर या सगळ्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झालेली आहे. हो नमस्कार, काय नाव?
नमस्कार. खताळ, संतोष खताळ, तरंगेवाडी.
गाव तरंगवाडी, म्हणजे जवळ जवळ आहे, जवळच आहे का?
हो हो हो
काय दीपक आबा कटआउट आली सगळ्या गावात, जनतेचे आमदार म्हणून लिहिले त्याच्यावर, होतील का आमदार?
हाय, हो होणार की.
होतील.
हो.
बरं, मग आता शहाजी बापू कसं उमेदवारीच कसं व्हायचं?
ते काय बापून आबा एकच आहे ती.
पण दोन इथं उभा राहणार कोण आता?
आबा.
कोण? दीपक आबा. मग शहाजी बापू उभा राहणार नाहीत वाटतंय का?
दीपक आबा. नाही नाही, त्या आबांना चान्स आहे आता.
आबाला चान्स आहे.
हो हो.
मग हे बापूचा पत्ताच कटाय मला.
नाही, ते बापून ती एकच आहे ते, पण आबांना चान्स आहे शं- शंभर टक्के.
बर, आबाला चान्स आहे, त्यामुळे त्यामुळे यावेळेस एवढंसं कटआउट लागले तर चोवीस ला आबा आमदार होणार.
हो, ह्या चो चोवीसला आबाच आमदार होणार. हो, शंभर टक्के.
हो नमस्कार, ह्याच गावचे का?
नमस्कार. होय.
तर दीपक आबाचे बॅनरवर सगळीकडं आमदार म्हणून लिहिले दोन, आता दोन हजार चोवीस ला आमदार होतील काय?
हां, बसणार तेच आमदार बसणार, लक्षात ठेवा.
मग शहाजी बापूचं कसं, ती एकाच गटात आहे ती.
शहाजी बापून ती दोन्ही एकच आहे, ती नाटकं आहे ती त्यांची.
बर, मग शहाजी बापू थांबताला काय वेळेस?
नाही थांबायला काय झालं, त्याच्यासाठी मदत केली आबाने.
कसं कसं?
कसं आबाने मदत केली शहाजीला, नाही शहाजी आला नसता, लक्षात ठेवा.
बर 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 बर
मग शहाजीला आता झक मारावं लागेल, आबाच्या मागे यावं लागेल.
आबा आबाने आबाने मदत केली म्हणून बापू आले आतापर्यंत.
हा, शहाजी आला हे लक्षात घ्या.
बर बर बर.
हा, आणि ह्याच्या पाठीमागं बी जी काय इतिहास घडला पन्नास वर्षात, ते आबा त्या बाजूला होते म्हणूनच बाप गणपतराव येत होते.
हम्म. म्हणजे ह्या वेळेस असं होईल काय, ह्या वेळेस शहाजी बापू मदत करतील काय दीपक आबाला?
मी इथला मला सांगतो.
कुठला मग? होय हो, शहाजी बापू ह्या वेळेस दीपक आबाला मदत करतील का?
करतील की.
कोणी उभा राहायला पाहिजे सांगा? शहाजी बापूंनी उभा राहायला पाहिजे का दीपक आबाने?
नाही नाही नाही, आबाने.
आबाने.
हो.
तुमचं गाव आलाय म्हणून म्हणतात का?
नाही नाही नाही, गावालाच काय नाही.
मग हा,
हा, तालुक्याला विचारा.
बाबासाहेबांचं काय आहे का इथं?
बाबासाहेबांचं काय नाही.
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 हो नमस्कार सर, काय नाव?
स्वामी.
स्वामी. बरं, कसं दीपक आबाचा वाढदिवस आहे, सगळ्या तालुक्यात कटआउट आहे तुमच्या गावासारखं.
बरोबर, आबा येणार ना, निवडून येणार आबा, हे शंभर टक्के येणार, मिळणार.
हा, निवडून येणार, पण उमेदवारी मिळेल का? कारण शहाजी बापू सारखा एक आमदार आहे.
शहाजी बापूंनी ट्रीटमेंट दिली काल,
काय दिले ऐकले का तुम्ही?
आमदार करणार म्हणून. हो ऐकले,
मग वाटतंय का शहाजी बापू म्हणतील तसं करतील?
नाही केलं तर सुद्धा आमच्या आबा निवडून येणारच, नाही येणार.
आबा निवडून येणार. मग जर समजा उमेदवारी मिळाली नाही तर दीपक आबानं अपक्ष उभा राहायला पाहिजे वाटतंय का?
हो हो नक्की.
होय हो नमस्कार, कसं होईल आता सगळं गावात दीपक आबाचं कटआउट आहे,
नमस्ते. आबाज निवडून येणार आहेत.
आवाज निवडून येणार?
हो, शंभर टक्के आबा निवडून.
तुम्हाला एवढा कॉन्फिडन्स आहे पण उमेदवारी मिळेल का?
चार महिन्यातनं कोरडा नदीला दोन वेळा पाणी सोडणारा एकच ढाण्या वाघ आहे एवढा.
ते अजित पवारचा फोन कॉल व्हायरल झाला तो बरं आहे.
हो, फोन फोन कॉल व्हायरल झालेला.
बर.
एवढा एकच डाण्या वाघ आहे, त्यामुळं आबांनाच मतभेद येणार आम्ही आणि आबाज निवडून येणार शंभर टक्के.
हम्म हम्म बर. होय, माहित आहे का आबा?
होय. होय.
काय कसं आहे आबाचं काम?
आबाच काम एक नंबर आहे.
एक नंबर आहे. बर, शहाजी बापून मला एक प्रश्नाचं उत्तर द्या. समजा बापूला टाळलं आणि शहाजी बापूला उमेदवारी दिली तर तुम्ही काय करणार? सगळी बापूला मदत करणार नाही?
नाही नाही, आबांना अपक्ष उभा करून निवडून आणणार आम्ही.
आबाला पक्ष उभा करून निवडून आणणार.
हो हो.
आज जर कोण
आणि येणं गरजेचं आहे. दीपक आबा येणं गरजेचं आहे.
काय
कामच तसं आहे, चोवीस तास काम करणार आहे.
अहो, या चार वर्षात आबाने जेवढं काम केलं ना सर, तेवढं कोणीच केलं नाही.
हम्म होय हो.
आबाने जेवढं निधी खेचून आणलेत.
आबाने जेवढं काम केलं तेवढं कुणीच केलं नाही म्हणते.
बरोबर आहे की आबाने चार वर्षात तीन वेळा म आपल्या कोरडा नदीत पाणी आणलं आणि आत्तापर्यंत त्यांची ओळख पाणीदार आमदार म्हणून दीपक आबांची न- ओळख निर्माण झाली आणि ते अजित पवारचे विश्वासू कार्यकर्ते आहेत.
बर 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 बर
लोक काय बी म्हणतील पण ह्या वर्षी दीपक आबा साळुंके पाटील यांचा विजय निश्चित आहे,
शंभर टक्के,
कुठलीही
शंभर टक्के.
शंभर टक्के.
बा कुठलंही काम असेल,
बर. होय, अं, शहाजी बापू थांबतील का पण?
शहाजीबापू कसा माहिती आहे, शहाजीबापू काम करत नाही कुठले आणि आबाचा वर्चस्व चांगला आहे आणि काम बी चांगलं आहे.
बर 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 बर.
आबाशिवाय पर्याय नाही. जरी आम तिकीट जर नाही मिळालं, अपक्ष अपक्ष उभार शंभर ही शंभर टक्के आहे, शंभर
बर. हम्म शंभर टक्के आहे.
शंभर टक्के आम्ही दीपक आबा साळुंके पाटील यांना निवडून आणणार.
टक्के आहे. दीपक आबा
तुमच्या गावात मतदान किती आहे?
पाच हजार आहे,
आमच्या गावाचं मतदान अं, साडेचार हजारपर्यंत आहे.
साडेचार
पाच हजार आसपास.
हां, फक्त जवळा प्रॉपर बरं.
हजार पर्यंत. हा हा.
सर्व सांगोला तालुक्यामध्ये रात्री बारा रात्रभर काम करणार तेवढा एकच नेता आहे. काही अडचणी असल्या तरी हां संपूर्ण तालुक्याच्या आहे.
संपूर्ण तालुक्यात.
रात्री बाराला फोन करतो.
दीपक साळुंके पाटील आमदार, माजी आमदार दीपक आबांचा चोवीस तास कार्यालय कार्यकर्त्यासाठी उघडं आहे.
हम्म बर, म्हणजे चोवीस तास कार्यालय उघडा आहे म्हणून आहेत. टोपीवाले काका आहेत की? काय नाव तुमचं? मी नाही नाहीत का? बोलतच नाहीत. तिकडे आहेत की? नाव सांगा.
गावडे गावडे.
इकडे या जरा. बरं, काय सगळ्या गावात अं, दीपक आबाचं कटाट लावलं तर आमदार बिमदार लिहिले, फूट टाकले तर होते का आमदार?
बॅनर फिक्स आमदार आहेत.
कस काय शहाजी बापू हाय, बाबासाहेब आहे तर
बाबासाहेब काय, बाबासाहेब फिक्स आमदार आहेत आमच्या.
कोण गावाला म्हणताय का नाही?
बाबासाहेब. गावात नाही, आम्ही तरंगेवाडी.
तरंगवाडी आहे काय?
हा.
बरं, मग कोण होईल आमदार आता?
ठीक आहे, बस. आबाच होणार ना.
दीपक आबा.
होय,
बरं, कशा पाहिजे दीपक आबा होते?
फिक्स यापर्यंत कामच तशी केली ते आपण.
काम तशी केली त्या आबांना आमदार नसताना.
होय होय होय.
खर तर आता अं, म्हणजे अं, या मतदारसंघाचा जर विचार केला तर अं, शहाजीबापू पाटील इथले जे काय आमदार आहेत त्यांना श- दीपक आबांनी मदत केलेली आहे आणि त्यामुळे खरं तर आहे. मला सांग, शहाजी बापूला मदत केली दीपक आबानं, आता दोन हजार चोवीस ला कोणी बापूने उभं राहायला पाहिजे का आबानं?
बाबा बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख. कर दीपक आबाच्या गावात बाबासाहेब देशमुख उभा राहिलाय,
बाबासाहेब. तरुण पिढी सध्या बाबासाहेबाकडे वळायला लागली, कारण तरुण पिढीचा जो कौल आहे ते बाबासाहेब देशमुख आहे.
कसं काय? हं. बाबासाहेब देशमुख.
हा हा.
बर, तुला वाटतंय का तुमच्या गावात जवळात बाबासाहेब देशमुखला मतदान पडेल काय?
लीड जाईल, लीड जवळा.
लीड लीड जायला म्हणतोय दीपक आबा गावात बाबासाहेबाला. होय रे?
हा, लेट झाली.
बाबासाहेबाला कसं काय?
गाव कुठलं आहे तुझं?
कडलास.
कडलास. बर, तुमच्या गावातनं जायला का ह्या गावातनं जायला?
या या गावात जाईल, कडलास गावात जाईल.
बरं ठीक आहे, चल. आत आहेत की अजून? बरं सर आहेत की? बरं नाव तर सांगा, जाऊ द्या बाकी सगळं, बाकी सगळं जाऊ द्या, नाव तर सांगा.
उनवणे, जगदीश जगदीश उनवणे, जवळा.
हा, गाव जवळ. बरं तुम्ही मला खरं खरं सांगा, काय होईल गावात तुमच्या?
सा काय होणार आहे? एकच
म्हणजे शहाजी बापू आमदार होतील, दीपक आबा होतील का बाबासाहेब होतील?
माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांनीच आमदार होणार.
आपण उमेदवारीचा अवघड आहे की हो, कसं पेच कसा सुटाय सांगा.
काय होत नाही, हजार टक्के, हजार टक्के आबा, हजार टक्के आबा, एक हजार.
मस्त मस्त तुम्हाला सांगायला वाटतंय गावातलं शहाजी बापू थांबतील का पण?
हा ना, काय त्यांनी कालच सांगितले की, कालच्या भाषणातच सांगितले ना,
काय राज्यकर्त्यांवर विश्वास ठेवायचा का?
ठेवावंच लागणार आहे.
होय हसताय
हा, आमचे ग्रामदैवत आहे.
मला विचारू नका.
बरं नुसतं सांगा तर काय गणित.
कसं आहे विचारणं, कारण असं कामच असं आहे. मी असतानाच मी दीपक आबांना कुलदैवत मानतो माझ्या. मला विचारून काहीच फरक पडत नाही, मला काही फरक पडत नाही.
बर बर,
कारण का माझं कुलदैवत दीपक आबा साळुंके पाटील मी लहानपणापासूनच आहे. माझी तिसरी पिढी आहे, तिसरी तिसरी पिढी आहे माझी.
मग तर तुम्हाला जास्त मग तर तुम्हाला जास्त विचारायला पाहिजे मला, मग उलट जास्त विचारायला पाहिजे.
माझी एवढे नातू आहेत ते सुद्धा दीपक आबाच म्हणते, दुसरं काय कोणाचं नावच घेत नाही, त्यामुळे प्रश्नच नाही, माहित नाही नाव मला कोणाचं.
मग ही लय चांगली ही लय चांगली गोष्ट आहे. ऐका की मी काय म्हणतोय, उमेदवारी मिळेल का?
हा मिळायचा प्रश्नच येत नाही हो. पवार साहेब, पवार घराण्याचा विश्वास एकच पवार, एकच कार्यकर्ता आम्ही ऐकलंय आतापर्यंत, एकच चालू आहे
बर
तालुक्यामध्ये ओनली ऑन दीपक आबा.
तालुक्यात सोडा, महाराष्ट्रातच असा एकच माणूस आहे आमच्या समोर. मी लहानाचा मोठा त्यांच्याजवळ झालोय, माझी तिसरी पिढी आहे. माझं नातू सुद्धा नाव त्यांना माहितच नाही कोणाचं नाव, त्यामुळे प्रश्नच येणार नाही.
बरं आता ते अजित पवार गटात आहेत, त्यांनी शरद पवारकडेच थांबायला पाहिजे होतं का? बरोबर केलंय?
विषय तो नाही, आम्हाला फक्त आमच्या कामाशी मतलब आहे.
बर
काम करताना आता सध्या आमची अशी अवस्था होती, पाण्यामुळे आमची सगळी पिकं चालली होती पूर्ण.
हम्म हम्म
तिसऱ्या वेळेस पाणी सोडायचं सोपं नाही, आताही पाणी येणार आहे, ही विधिलिखित आहे, ही काही सांगायची गरज नाही.
हम्म.
जनता शहाणी झाली, प्रश्नच नाही.
त्यामुळे दीपक आबा दीपक आबा तुमचे कोण आहेत म्हणलं आता? कुलदैवत.
बोलत होत आहे
कुलदैवत दीपक आबा आहेत. खर तर या भावना गावकऱ्यांच्या आहेत सगळ्या.
तालुक्यात काय जिल्ह्यात जरी विचारलं तर राजा राजाभाऊ गुजले रामोशाच आहे मी, हे सगळं हे सांगाल. त्याचं कुलदैवत दीपक आबा साळुंके पाटील आहे.
दीपक आबा साळुंके. तर अजून काही तरुण आहे आपल्या सोबत आहे. काय वाटतंय तुला दीपक आबा काटावर सगळं गावात लागले?
शंभर टक्के दीपक आबा शंभर टक्के यावर्षी दोन हजार चोवीस फिक्स.
बर
पक्षाचं तिकीट मिळू द्या अगर न मिळू द्या, पक्ष अपक्ष दोन हजार चोवीस मध्ये दीपक आबा फिक्स शंभर टक्के फिक्स म्हणजे फिक्स शंभर टक्के.
फिक्स.
आजपर्यंत एकदाही तालुक्यात निवडणूक लढवली नाही, ह्यावेळेस पहिली वेळ आहे.
बर बर
शंभर टक्के तिकीट मिळू अपक्ष तिकीट तर मिळणारच आहे पक्षाचं, कारण अजितदादांचे ते एकदम कट्टर कार्यकर्ते आहेत. शंभर टक्के तिकीट मिळणार आहे फिक्स. दोन हजार चोवीस फिक्स आहे फिक्स.
शहाजी बापूंनी
आजपर्यंत एकदाही मैदानात नव्हते, दोन हजार चोवीस ला पहिल्यांदा मैदानात आहेत आणि शंभर टक्के फिक्स सीट बसणार.
हम्म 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 फिक्सेड बसणार. शहाजी बापूंनी थांबावं असं वाटतंय काय दीपक आबासाठी? हो सांगा की, शहाजी बापूने थांबावं सांगा दीपक आबासाठी.
शहाजी बापू थांबणार की आता ह्या ह्या बारीन ह्या बारीन थांबणार की बापू.
सर, हो सर, बाप नाही का ना, बापूने थांबणं गरजेचं आहे आता चोवीस मध्ये.
कालच्या मेळाव्यात सांगितले बापूने.
हा, बापूने कालच्या मेळाव्यामध्ये आबांच्या वाढदिवसानिमित्तच सांगितलंय.
हो
बरोबर,
दुसरी गोष्ट, आतापर्यंत जी आबा जिकडे जातील त्यांचाच विजय, आतापर्यंतचा ही इतिहास आहे.
बरोबर. आबा जिकडे तिकडे विजय,
हो, जिकडं आबासाहेब जातील,
हो हो आबा जिकडे जाईल तिकडे विजय.
तिकडे विजय,
दीपक आबा साळुंखे पाटील जिकडे जातील तिकडच विजय.
तिकडे विजय. होय,
ही इतिहास आहे.
हा ओके हा
इतिहास आहे का हे? मग दीपक आबाच पाहिजे तुम्हाला दोन हजार चोवीस ला.
दीपक आवाज पाहिजे
आम्हाला दीपक आबाच पाहिजे.
बर बर, या सगळ्या या गावातल्या प्रतिक्रिया आहेत.
चोवीस ला.
गावातलेच का काय आता सगळे दीपक आबाजी कटाटवले आमदार म्हणून होतील का आमदार बाप?
हो, फिक्स आमदार आहे तो, लिहून ठेवलेलं सारखं आहे ते, त्यात काय बोलायचं आहे.
बॅनरवर आम्ही फिक्स आमदार लिहिलेला आहे.
बापू कुणामुळे आमदार झाले?
हा.
आबांमुळे आमदार झाले.
नाही पण आता बापू थांबतील का आबासाठी?
न थांबणार काय झालं? आता तीन वेळा त्यांनी घोषणा केली ती, ह्याच्या अगोदर दोन वेळा आणि काल बी. हा, हो.
काल बी घोषणा केली. होय रे बारक्या, ओळखतो आबाला?
ओळखतोय दीपक.
दीपक आबाला कोण आहे दीपक आबा?
आमदार व्हायचं आहे दोन हजार चोवीस फिक्सच आहे.
ए रे, काय लागा तुम्ही बारकी हा? गावात सगळीकडे गावात सगळीकडे दीपक आबाचं जे काय आहे ते वातावरण एकंदरीत आहे. आणि खरं तर आपण सध्या जवळ्यामध्ये आहोत आणि जवळ्याचा जो काय हा कल आहे किंवा वाढदिवसाच्या निमित्तानं गावातले लागलेले जे काही बॅनर्स आहेत त्या बॅनर्स मधूनच आता दीपक आबांनी रणशिंग फुंकलेला आहे. खरं तर कोरडा नदीला तीन वेळा सुटलेलं पाणी असेल किंवा आता शहाजी बापूंनी कालच्या त्यांच्या दीपक आबाच्या वाढदिवसानिमित्त केलेलं आणि हे या पद्धतीनं आपण ज्या ठिकाणी बोललो तिथं सालाबादप्रमाणे आबासाहेबांच्या वाढदिवसामध्ये पीजी स्टॉलच्या वतीने मोफत चहा वाटप अशा काय अशा वेगळ्या पद्धतीनं दीपक आबा जे आहे त्यांच्यावरती लोकांचं प्रेम असलेलं दिसून येते. आणि आपण हा जर सगळा पूर्ण भाग बघितला, गावात कुठे जरी फिरलो, मी या गावात आल्यापासूनच सगळ्या चौकामध्ये जेव्हा फिरून आलो तेव्हा संपूर्ण गावभर दीपक आबाचे कटआउट आहेत. त्यासोबत गणपत आबांचे जे काही नातू आहेत बाबासाहेब देशमुख यांचे सुद्धा कटआउट आहेत. मात्र एक गोष्ट मात्र प्रामुख्यानं प्रत्येक कटआउटवर दिसत आहे की दीपक आबाच्या कटआउटवरती कुठे शहाजीबापू पाटील यांचा फोटो नाही. त्यामुळं लोकांच्या प्रतिक्रिया अशा येत आहेत की यावेळेला जे काही आमदार होतील सांगोला विधानसभा मतदारसंघाचे ते दीपक आबाच होणार आहेत आणि जर का शहाजी बापूंनी साथ दिली नाही तर शहाजी बापूंना सोडून दीपक आबांना आम्ही आमदार करणार आहे, अशा ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या दीपक आबाच्या गावामधून आहेत. खरं तर गाव असल्यामुळे त्यांच्यावरती हे प्रेम असणं वेगळी भाग आहे, वेगळी गोष्ट आहे. मात्र राजकारणामध्ये कधी काय होईल सांगता येत नाही. आठ ते नऊ महिने विधानसभेच्या निवडणुकीसाठी अजून आहेत. खरं तर या सगळ्या राज्य पातळीवर, देश पातळीवर राजकीय घडामोडी कशा पद्धतीने घडणार आहेत त्याच्यावरतीच इथला जो काय पक्षीय नेतृत्व इथं कोणता उमेदवार देतोय, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला ही जागा सुटते की आहे अशा शिंदे गटाच्या शहाजी बापूंना ही जागा सुटते, याच्यावरच खरं तर शहाजी बापू की दीपक आबा अशा पद्धतीचं नेतृत्व इथं उभा राहतंय हे मात्र येणाऱ्या काळातच आपल्याला लक्षात येणार आहे. गोपाळ माळेसोबत मी गणेश गायकवाड, एबी मराठी न्यूज, जवळा, सांगोला.